सरकारकडून घरगुती सिलेंडर गॅसमध्ये वाढ केल्यानंतर ठाकरे गटाकडून आक्रमक पवित्रा घेण्यात आलाय. ठाकरे गटाकडून गॅस दरवाढ मागे घेण्याची मागणी करत राज्यभरात सरकारविरोधात आंदोलन सुरू करण्यात आले आहे. आज डोंबिवलीत ठाकरे गटाच्या महिला पदाधिकारी कार्यकर्त्यांनी डोंबिवली स्टेशन बाहेरच घरगुती गॅस सिलेंडर दरवाढ मागे घेण्याची मागणी करत आंदोलन केले. पेट्रोल डिझेल पाठोपाठ घरगुती गॅस सिलेंडरमध्ये देखील दरवाढ केल्याने लाडक्या बहिणींचे महिन्याचे बजेट कोलमडल्याचा आरोप ठाकरे गटाने केलाय. सरकारने घरगुती गॅस सिलेंडरची दरवाढ कमी करावी अशी मागणी करत सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. यावेळेला थाळी वाजवत रस्त्यात चूल मांडून भाकरी थापत ठाकरे गटाने केंद्र आणि राज्य सरकारचा निषेध नोंदवला.
गेल्या कित्येक महिन्यापासून महिलांचा आक्रोश आहे. गॅस सिलेंडरच्या संदर्भामध्ये घेतलं तर महिला आमच्या अश्रू येतात त्यांच्या डोळ्यामध्ये की दिवसांदिवस भाव वाढत चाललेला आहे. परंतु राज्य सरकारला किंबहुना केंद्र सरकारला अजिबात याचं दुर्लक्ष करून त्यांची त्यांनी जे पोळी भाजायची आहे ती पोळी भाजून घेतलेली आहे. त्यांचं राज्य सरकार राज्य सरकार आणि केंद्र सरकारमध्ये सत्ता आली, आज बी जे पी सरकार अजिबात लक्ष देत नाही. महिलांना खोटे आश्वासनं देऊन त्यांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न या राज्य सरकारने केलेला आहे. आमचं या महिलांच्या माध्यमातून एकच आव्हान असेल की त्यांनी लवकरात लवकर गॅस सिलेंडरचे भाव कमी करावे, जेणेकरून आमच्या महिला भगिनींना एक आनंद मिळेल. परंतु तसं दिसता कामा नये म्हणून हे आजचं आंदोलन या डोंबिवली शहराच्या माध्यमातून आणि आमचे जिल्हाप्रमुख दीपेशजी म्हात्रे साहेब यांच्या आदेशानुसार हे आंदोलन घेण्यात आलेलं आहे. जर त्यांनी या दोन चार दिवसात गॅस संदर्भामध्ये भाव कमी केले नाहीत तर या देशामध्ये या डोंबिवली शहरातून सुरुवात होणार आहे आंदोलनाची. आणि ते आंदोलन ज्या पद्धतीने मराठा समाजाचं आंदोलन पेटलंय त्याच पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये आंदोलन या महिलांचं पेटणार आहे. या निमित्ताने मी तुम्हाला शहर प्रमुख म्हणून आजच इथं एवढं सांगू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
की गेली दहा वर्ष आणि ह्या सत्तेमध्ये जी बी जे पीची सरकार आलेली आहे त्यांनी जे खोटे आश्वासनं दिलेली होती ते खोटे आश्वासनावरती दरवाढी, प्रत्येक गोष्टीमध्ये दरवाढ चालू आहे. गॅस सिलेंडरच्या तर महिलांच्या अशा प्रॉब्लेम्स निर्माण झालेत. अनेक महिलांना खोटे आश्वासन देऊन पन्नास पन्नास रुपये आता वाढवण्यात, गॅसमध्ये पन्नास रुपये वाढ झालेली आहे, पेट्रोल डिझेलमध्ये वाढ झालेली आहे. गेल्या दोन हजार चौदाच्या नंतर स्मृती इराणींनी सांगितलेले येऊन आणि मनमोहन सिंग साहेबांना बांगड्या पाठवलेल्या, तर मला त्यांना बोलायचं आहे की काही एवढ्या महिने झाले ते आहेत कुठे? आणि आताही ग साडेचारशे चारशेवरनं गॅस वाढ जी अकराशे बाराशेपर्यंत पोहोचलेली आहे. सामान्य माणसांनी चूल पेटवायला लागेल असा प्रॉ प्रॉब्लेम झालेला आहे. बायकांची अक्षरशः नाहक परिस्थिती झालेली आहे.
ब्युरो रिपोर्ट डोंबिवली, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.